नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे मी गावी आलेलो आहे. आता चाललो आहे नदीवरती आंघोळीला, कारण बऱ्याच दिवसानंतर आता नदीवर जायचा योग आला आहे आंघोळीसाठी. तर बघूया आता नदीला पाणी किती आहे. जास्त सध्या काय आता पाऊस एवढा मोठा काय पडला नाही आहे, त्यामुळे पाणी जास्त नसेल, पण बघू आता. नदीला जाण्याची वाट बघत असाल, पूर्ण जंगलच आहे, कारण आमची घरं ॲक्च्युली नदीच्या पलीकडे आणि डोंगरातच आहे तसं म्हटलं तरी चालेल. आता नदीवरती आपण पोचतोय, दोन मिनटाच्या अंतरावरती नदी आहे आपल्याकडे, जास्त वेळ जात नाही नदीवर यायला. आणि आता बघा नदीवरती आता कोण नसल्या कारणानं नदीलासुद्धा बघा जास्त साफसफाई नाही आहे कोणाचीच. आणि आता आपण जातोय. आता हे शेतं बघा, हे शेतं पूर्वा पूर्वी आपण लावत होतो, बरीच मंडळी लावत होती, आम्ही पण एक दोन वर्ष लावलं हे शेत. आता बघा हे कसं पडीक झालेलं आहे. आणि ॲक्च्युली बरीच आपल्याकडची ही शेतं अशी पडीक झाली आहेत, कारण रोजगाराचा प्रश्न असल्याकारणानं सर्वजण ॲक्च्युली मुंबई साईडलाच जॉबसाठी किंवा पुणा या ठिकाणी जात असल्याकारणाने इकडची शेती पडीक झालेली आहे. आणि शेती वगैरे काही नसल्याकारणाने इथे या भागात तर जास्त करून रानटी प्राणी म्हणजे डुक्कर वगैरे हे सहसा आपल्या घराजवळ येताना आपल्याला दिसतात, कारण ॲक्च्युली त्यांना जंगलामध्ये आता जास्त काही उरलंच नाही आहे खायला. पहिले कसं शेती करत होते त्यावेळेला लोकं त्यांना खायला मिळत होतं, पण आता सध्या काहीच नाही आहे. माकडं आणि जास्त करून डुक्कर वगैरे हे आपल्याला इकडेच भेटतात. आता तुम्ही बघितलं असाल एक जनावर इथून गेलेलं आहे, आपण त्याला आदळं म्हणतो, काही ठिकाणी त्याला धामण पण बोलतात. तर ही जनावरं अशीच आता पाणी वगैरे प्यायला नदीवरती येतात. आपल्याकडे कोकणात सर्रास त्याला आदळं म्हणून संबोधलं जातं. तो बिनविषारी आहे. आणि आता ह्या इथे कळकीच्या बेटामध्ये तो आलेला आहे. नेमका आता कुठे गेला तो दिसत नाही आहे. आता हे नदी, हे छोटंसं इकडे पाणी आहे, पण आता आपण जिथे आंघोळीला जातोय, आमचा आम्ही ऑलरेडी गेलेला आहे आंघोळीला, कारण मी इकडे व्हिडिओ काढत होतो तोपर्यंत तो पुढे गेला आहे. आता मी त्याच्या पाठोपाठ जाणार आहे, तर तुम्हाला दाखवतो मी.
ए आम्या, बघा कसा पोहतोय. आपल्या गावच्या पोरांना पोहायला शिकायला लागत नाही आणि जी स्विमिंग पूलमध्ये पोहणारी आहेत ती आपल्या नदीमध्ये पोहत नाहीत. बघा, पाणी जास्त नाही आहे सध्याला, पाणी कमी झालेलं आहे. आणि आपण बघताय हे नैसर्गिक वॉटर बघा, तिथे तो उभा आहे, तिथे किती पाणी आहे बघा. पण इकडे आपल्याला कमी दिसतंय कारण तिथे छोटीशी कोंड वगैरे आहे. जास्त करून मोस्ट ऑफ गणपती विसर्जन तिकडे होतात त्या कोंडीमध्ये. आणि मी जातो आता आंघोळीला आणि भेटू एक थोड्या वेळानंतर पुन्हा.